आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अ, मला सांग, तू अ, कुठे चालली होती?
आम्ही शेतातून येत होतो.
अच्छा. आणि काय अ, झालं मग नेमकं?
हात घसरले आमचे.
अच्छा.
पाय.
शेतातून येत होते.
हो.
साधारण किती वाजता तुम्ही साधारण शेतात गेले होते?
सकाळी आठ वाजता गेलो होतो आणि तिथून दोन अडीच वाजता घरी येत होतो.
हं. हं.
नदीतून हात पाय घसरले.
अच्छा. आणि पूर जास्त आला होता, पाणी जास्त होतं?
एवढं आलं होतं पाणी.
पण एवढं पाणी होतं. बरं. अ, आणखीन कोण होतं तुझ्यासोबत?
आई आणि मी.
आई आणि तू दोघीच जणी होत्या.
हो.
बरं. आणि तू कशी काय अ,
मी झाडाला अटकली आणि वाडीतून आली.
हं. आणि नंतर काय झालं नेमकं, काय घटना घडली आणि पूर्ण एक सांगू शकते का तू?
आई आणि मी आम्ही येणार होतो दोघी पण बाहेर, म्हणजे रस्त्यावरच येणार होतो. ते ते- तेव्हा पा- आईचं आणि माझे पाय घसरले, शेवाळ तिथं खाली. आणि आणि आई आणि आम्ही तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे.
हं.
मग मला काही माहित नाही त्याच्या.
ठीक आहे.